डॉ.संपदा मुंडे यांची तीन चार दिवसापूर्वी जे प्रकरण समोर आलं आणि आत्महत्या केली त्या ठिकाणी, ते बीड जिल्ह्यातले असून अतिशय गरिबीतून त्यांच्या वडिलांनी असेल, त्यांच्या चुलत्यांनी त्यांना शिक्षण दिलं आणि डॉक्टर केल्यानंतर त्यांनी नोकरी करीत असताना अतिशय आपली ड्युटी कर्तव्यपणे त्या ठिकाणी पार पाडित असताना विनाकारण त्यांना त्या ठिकाणी काही लोकांनी जो छळ केला तो छळ त्यांना सहन न झाल्यामुळं त्यांनी ती त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. परंतु यांनी जी आत्महत्या केली ती काही लोकांच्या छळामुळं ही आत्महत्या ह्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळं डॉक्टर संपदा यांनी जी आत्महत्या केली त्या आत्महत्येस जे लोक.